आम्ही हे जेव्हा साकार करत असतो ना, तर हे 2 ते 4 हात एवढेच नसतात. फ्रेम वेगळी असते, पण फ्रेमच्या मागे जे काही सपोर्टिंग कॅरेक्टर्स असतात ते खूप महत्त्वाचे असतात.
तर मला एक प्रश्न तेव्हापासून पडलेला आहे की कलाकारांचे कलाधिपती का हे नाव का, म्हणजे असं कुठून सुचलं आणि का पडलं?
ओके, तिथे येतात, तो पूर्ण शूट करणार, पूर्ण त्याच्यामध्ये आपण इन्व्हॉल्ड असते, फॅमिली वगैरे, आपण असं करू, एक पिक्चराइज्ड मेमरी क्रिएट करतात. पण त्यावेळेस तो आम्ही ते नाव पकडलं होतं कलाकारांचे कलाधिपती. ते कलाकारांचे म्हणजे काय आहे, तर कसं आहे, वडिलांकडनं आलेली ही कला आहे. वडील स्वतः ह्याच्यामध्ये आमच्या आधीचे डेकोरेशन्सचे पार्ट्स फोटोग्राफमध्ये सगळे आहेत.
तर नमस्कार मंडळी, मी रोहित साळगावकर Bhatkanti vadak या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर आज आपण आलेलो आहोत स्वप्नील चौधरी आणि निखिल चौधरी यांच्या घरी, जेथे तुम्ही हा गणपती बघतच असाल, खूप साऱ्या रीलमधनं तुम्हाला दिसत आहे. याचं नाव कलाकारांचे कलाधिपती म्हणून ओळखला जात आहे. तर त्याबद्दल आज आपल्याला निखिल चौधरी माहिती देणार आहेत. तर सर्वात पहिले निखिल चौधरी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती.
धन्यवाद.
तर तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही ही थीम जी बनवली ती कशाला इन्स्पायर्ड होऊन तुम्ही बनवली?
ओके, धन्यवाद. तुमच्या सर्व चॅनल जे प्रेक्षक आहेत त्यांच्या सर्वांचे आभार आणि धन्यवाद. तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आपला हा जो तुम्ही देखावा बघत आहात किंवा हा जो उत्सव बघत आहात, हा उत्सव आमचा जवळजवळ 67 वर्ष झाले. त्याच्यामुळे बरेच वर्ष आम्ही वेगवेगळे देखावे करत गेलो. बऱ्याच आता इंस्टाग्राम आणि इतर ज्या माध्यमं वाढत गेली त्याच्यापासून जर तुम्ही बघत असाल तर एक 5-6 वर्षापासून आमचे बरेच देखावे झालेले आहेत. धबधब्याचं झालेलं आहे, मग केव झाली आहे, त्यानंतर आपला काचेचा महल झालेला आहे. मग आता बऱ्याच शेड्समधून गेल्यानंतर एक वेगळी शेड आपण देण्याचा प्रयत्न करूया.
हो, बरोबर.
त्यामुळे भाऊ स्वप्नील चौधरी यांनी जवळजवळ फेब्रुवारी किंवा मार्च या कालावधीपासून त्याने रिसर्च करायला सुरुवात केली होती की आता आले दिवस जवळ आले, सो काय उभं करायचं आहे. सो आम्ही एक तर साऊथ थीम पकडली होती जी अशीच कलर शेड्समध्ये असते, भरपूर कलर शेड्स, आणि एक मॉनेस्ट्री. या दोन वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्या शैली आहेत त्याचा विचार पूर्ण केला. मग नंतर आम्ही मॉनेस्ट्रीकडे वळालो. म्हणून मॉनेस्ट्रीमध्ये आपण करू शकतो आणि मॉनेस्ट्रीचा अभ्यास करायला सुरुवात केली. आपल्याला कुठल्याही धर्माला, आपल्या कुठल्याही तत्वाला डिस्टर्ब न करता आपल्याला आपली कला सादर करण्याचा, कारण ती जी संस्कृती आहे ती आपल्याला ॲटलिस्ट वेगळ्या माध्यमातून दाखवण्यात येईल याचा प्रयत्न पण करायचा होता. मग तो आम्ही प्रयत्न केला आणि जे काय ते ह्यांनी करून घेतला, आम्ही कोणी नसतो. ते बोलतो ना, एक शब्द पूर्ण वाक्य झाल्यानंतर एक फुल स्टॉप असतो, तो फुल स्टॉप ते देतात.
हां हां.
ते कुठून देतात, काय देतात ते आपल्याला कळत नसतं, पण ते तुमच्या सर्वांच्या माध्यमातून ते येतात, फील येत होतो की अरे यार पोहोचलो आपण तिथे, काहीतरी बघायला भेटलं. जे काहीतरी असतं ना, जे वाव फिलिंग असतं ना, तो वाव फिलिंग त्यांच्याकडे येत असतात. आम्ही कोणी नसतो. आम्ही हे जेव्हा साकार करत असतो ना, तर हे 2 ते 4 हात एवढेच नसतात.
फ्रेम वेगळी असते, पण फ्रेमच्या मागे जे काही सपोर्टिंग कॅरेक्टर्स असतात ते खूप महत्त्वाचे असतात.
ते तर आहे.
त्याशिवाय कुठलंच डेकोरेशन हे कुठलेच कला कुठलीच असू दे, कुठलीच पूर्ण होत नसते.
बरोबर.
त्यामुळे आमचे जेवढे मित्रपरिवार आहेत ते सगळे त्याच्यामध्ये तेवढे इन्वॉल्ड आहेत. माझी मिसेस आहेत, माझी भावाची मिसेस आहे, माझ्या भावाच्या मिसेसचे जे मित्र परिवार आहेत ते जास्त करून याच्यामध्ये इन्वॉल्ड आहेत. ते पूर्णपणे याच्यामध्ये वाहून घेतात. त्यांच्या म्हणजे तुम्ही जर कलर शेड जर बघितले तर हँडमेड पेंटिंग सगळे आहेत ह्याच्यामध्ये. त्यानंतर तुम्ही हा जो शेषनाग बघत आहात, हा शेषनाग कम्प्लिटली हँडमेड आहे. त्यामुळे जीवराज म्हणून आहेत, त्यांनी याच्यामध्ये जीव ओतून काम केले.
ओके.
त्याचे शेल्स वगैरे बघितले, त्याचा जर पतीना फील असतो एक, प्रत्येक तांब्यामध्ये जर गंज लागतोय तांब्याच्यामध्ये तर एक हिरवट त्याला एक बुरशी चढलेली असते, त्याला पतीना असा तो फील देण्याचा प्रयत्न केला आणि हे सगळं ते उभं झालं.
हे बनलं कशापासून?
हा याचा मेन बेस आहे तो थर्मोकॉलचा बेस आहे. एक 10 ते 15% हा थर्मोकॉलचा बेस आहे, जेणे तो आकार देता येईल.
ओ.
आणि त्याच्यानंतर जे वर्कआउट आहे, एक 80-90% जो वर्कआउट आहे तो पूर्णपणे मातीकाम, पेपर मेश आणि मखमल म्हणून एक कपडाचा प्रकार असतो त्याचा वापर करून हे केलेलं. आणि मग हे शेल सगळे हाताने क्रिएट केलेले आहेत, हे मशीन वर्कमध्ये नाही आहेत एकही शेल्स, तसा प्रकार आहे.
ओ.
आणि मग नंतर श्रींची मूर्ती प्रफुल्ल कदम म्हणून आहे, ते भांडूपचे रहिवासी आहेत, त्यांच्याकडनं ही मूर्ती साकारली जाते.
ओके. त्यांचा पेज असेल तर मला नक्की सांगा, मी त्यांचं.
नक्की नक्की, प्रफुल्ल कदम म्हणून त्यांचा पेज आहे, प्रफुल्ल अंडरस्कोर पेज आहे तो, मला पूर्ण नाव माहिती नाही पण तुम्हाला ते लगेच सापडून जाईल. भांडूपचं आहे. खूप सुंदर त्यांची मेहनत असते याच्यामागे, ते आम्हाला खूप मोठे सहकार्य करतात. या
तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. मी म्हणजे दरवर्षी येण्याचा प्रयत्न करतो, पण मला होत नाही पॉसिबल. तर मला एक प्रश्न तेव्हापासून पडलेला आहे की कलाकारांचे कलाधिपती का हे नाव का, म्हणजे असं कुठून सुचलं आणि का पडलं?
ओके, चांगला प्रश्न आहे. मेन आता तुम्ही पेजेसवरती तुम्हाला बरेच शेड्स तुम्हाला कलाकारांचे कलाधिपतीमध्ये भरपूर भेटतील. हे जे नाव होतं हे आम्ही नाव जवळजवळ 2016-17च्या दरम्यान आम्ही ठरवलं होतं की आपण एक काम करू, जर कोणी आपले फोटोग्राफर्स किंवा आपले जेव्हा पहिला असं होत होतं, एक 5-6 वर्षापूर्वीची गोष्ट असेल, लॉकडाऊनच्या आधीचा काळ, त्यामध्ये आपला एक दिवस असा असायचा उत्सवाचा, प्रत्येकाच्या घरी असेल तो फोटो सेशनचा असायचा.
ओके.
आता कसं प्रत्येक फॉलोअर्स येतात, प्रत्येक इंस्टाग्रामचे जेवढे जेवढे पेजेस सगळे मित्रपरिवार येऊन जातात, तर तो तो दिवस वाटत नाही.
बरोबर.
तर ते प्रत्येक दिवशी एका दिवशी ते येतात, तो पूर्ण शूट करणार, पूर्ण त्याच्यामध्ये आपण इन्व्हॉल्ड असते फॅमिली वगैरे, आपण असं करू एक पिक्चराइज्ड मेमरी क्रिएट करतात. पण त्यावेळेस तो आम्ही ते नाव पकडलं होतं कलाकारांचे कलाधिपती.
बरोबर.
ते कलाकारांचे म्हणजे काय आहे, तर कलाकारांमध्ये माझा भाऊ स्वतः इंटेरियर डिझायनर आहे, मी स्वतः हॉटेल मॅनेजमेंट बेस होता.
ओके. ते दिसतच आहे की.
येस, मी स्वतः हॉटेल मॅनेजमेंट बेस आहे, त्यामुळे बेवरेजेस रिलेटेड असलेली ती कला असते ते झाले. त्याच्यानंतर ड्रिपरी असते, ते प्रकार तो माझ्याकडे आहे. आई वगैरे हे सगळे स्वतः फॅब्रिक मटेरियलच्या रिलेटेड स्टिचर्स आहेत. वडिलांकडनं आलेली ही कला आहे. वडील स्वतः ह्याच्यामध्ये आमच्या आधीचे डेकोरेशन्सचे पार्ट्स फोटोग्राफमध्ये सगळे आहेत, पण ते बघितले तर तेव्हा पण आम्ही त्या पत्र्याच्या घरात असताना त्याच लेवलचं असायचं. ती मेंटेन केली. तेव्हा ती कला हळूहळू पुढे गेली. फोटोग्राफर झाले, जे शूट्स करणारे, हे सगळे कलाकार आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचे कलाकार आहेत. मूर्तिकार घडवणारा तो सुद्धा एक कलाकार आहे. त्यामुळे या कलाकारांचा तो अधिपती आहे. म्हटलं एक काम करू आपण, एक काम आपल्या पेजला एक काम करता येईल, आपल्या कलाकारांचे एक कलाधिपती आहेत, यांचेच हे अधिपती आहेत, मग आपण ते नाव पुढे घेऊया. मग त्यानंतर ते नाव,
म्हणजे तुमच्या घरात सगळे कलाकारच आहेत म्हणून त्यानुसार.
हा मित्र परिवार पण त्याच फील्डमधले असल्यामुळे सगळे कलाकार आहेत.
हा.
इवन भावाची मिसेस ती सुद्धा फॅब्रिक डिझायनर आहे, ती सुद्धा कलाकार आहेत. सो एवढे सगळे कलाकार एकत्र असताना त्यांचा अधिपती इथे आहे. सो मग ते तिकडे ते नाव ते ठेवण्याचं काम त्यांनी ठेवलं.
हा. हो. कारण सगळ्यांना फक्त हे माहिती आहे कलाकारांचे कलाधिपती, बट कारण काय हे कोणाला माहीतच नाहीये.
कारण कोणाला माहिती नसतं, कारण का नुसतं फक्त तो 64 कलांचा कलाधिपती आहे, पण आपण कला येस तो पूर्ण विचार तसा केला होता की आपण तसं त्या फिल्मला नाव देताना कलाकारांचे कलाधिपती असं.
हा हा, तो कोणी तसं, हा तसा विचार करतो. तुम्हाला हे सगळं बनवायला तरी किती दिवस गेले?
हे 2.5 महिने ते 3 महिने जातात. विचार सुरू होतो मेच्या सुरुवातीपासून. मटेरियल काय असणार, प्रोडक्ट कुठलं वापरायचं आहे, कसे मित्रपरिवार कशा पद्धतीने त्यांचं शेड्यूल <laughs> बांधायचं आहे, हा सगळा प्रकार मग झाला होता.
हा.
मग जूनपासून सुरुवात होते. मग भावाच्या साईट्स, माझा जॉब, हे सगळं बघत बघत 3-4 महिने, 3 महिने जातातच.
तरी म्हणजे तुम्ही म्हणजे वाटत नाही एवढं कामाला तुम्ही हे देऊन सुद्धा तुम्ही बाप्पाला एवढा वेळ देता की की कसं देखावा पाहिजे, काय पाहिजे, त्यासाठी तुम्ही खूप आपला जीव ओतून वेळ देतात.
बरोबर.
तर ते मानलंच पाहिजे तुम्हाला. कारण मागच्या वर्षी पण तुमचं मी बघितलं होतं, खूप म्हणजे मला एवढं आवडलं होतं, माझे खूप सारे फ्रेंड्स येऊन गेले पण मला यायला भेटलं नाही, कारण मी स्वतः पुण्याला होतो, त्याच्यामुळे मला यायला भेटलंच नाही.
ओके,
मी म्हणलं या वर्षी तर मी नक्की येणार म्हटलं, म्हणून मी स्वप्नीलला मेसेज केला.
thanks.
स्वप्नीलचे पण धन्यवाद की त्यांनी आम्हाला येण्याची संधी दिली आणि मला शूट करण्याची पण संधी भेटली, त्याच्यामुळे तुमचे सुद्धा धन्यवाद.
अरे नाही नाही, तुम्ही स्वतःहून तुमच्यासारखे सर्व जे मित्रपरिवार येतात, शूट्स करतात, आणि तुम्ही लोकांनी आम्हाला स्वतः पुढे एक चॅलेंज आणून ठेवलं. आता हे झालं, आता ह्या पुढे तो काय करणार आहात.
यापुढे काय? हा.
सो स्वतःलाच ते आलेले चॅलेंज आहे, पण ह्या चॅलेंजच्या भीतीमध्ये ना खूप गोष्टी अशा तुमच्यामध्ये सांगतो की खूप गोष्टी अशा आहेत ना जे नातेवाईक असतात ना आणि मित्रपरिवार ना प्रॉपर वेळ नाही देत आहेत.
बरोबर.
सर्वांना आपण जेवढा सगळ्यांना आपण आदरातिथ्य करतायत नाही, पण जे परंपरेनुसार आपले फॅमिली मेंबर्स आलेले असतात ना त्यांना वेळ व्यवस्थित देता येत नाही. मग त्यांना असं वाटतं की तुम्हाला आता काय हवा लागली का, आता काय फ्रेममध्ये आलात का, असं ते आम्हाला नाही पोचायचं आहे, आम्हाला तिथपर्यंत जायचंच नाही आहे.
हा हा, ते हा बरोबर बरोबर.
हे जे तुम्ही बघताय ते तिथेच थांबायचं आहे. तिथून पुढे जेव्हा पुढच्या वर्षी जेव्हा ते दिसेल तेव्हा ते एक्सेप्ट केलं जाईल.
बरोबर आहे, बरोबर.
हा विषय इथे संपतो. पुढचा विषय नंतर जेव्हा ते सगळं ते देतील तेव्हा ते देणार तेच आहे, सगळं देणारे घेणारे सर्व तेच, एकत्र राहणार सगळे होणार गोष्टी, तेव्हाच गोष्टी साध्य होतात.
हा, ते सगळं तेच आहे.
एकटा खेळ नसतो हा.
बरोबर आहे.
तर
त्याच्यामुळे सगळं खूप महत्त्वाचं आहे.
तर धन्यवाद तुम्ही मला संधी दिल्याबद्दल.
Thanks, thanks, thanks.
Next वर्षी आपण पुन्हा भेटू, पुन्हा येऊ.
नक्कीच नक्कीच बघू, प्रयत्न नक्की छान करायचा.
हा, नक्की नक्की येणार. तर अशा प्रकारे आपला आजचा व्लॉग इथेच संपतो आणि याच गणपतीचे रील बघण्यासाठी तुम्ही आपल्या पेजला फॉलो करा, ज्याचं नाव आहे Bhatkanti vadak ऑफिशियल. धन्यवाद.